त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदालंकृतं साधु संन्यास योगं मुख्य विषय वेदांत शास्त्रार्थ नित्यं नमो नारायण गिरी परब्रह्म स्वरूपम. ओम नमो ज्ञानेश्वरा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपीसाठी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग हा तुकाराम महाराजांचे पठ्य शिष्य, कारण निळोबाराय हे तुकाराम महाराजांचे मुख्य शिष्य होते. कारण तुकाराम महाराजांसाठी निळोबारायांनी स्वतः वैकुंठात तुकाराम महाराज गेले होते, पण निळोबारायांनी तुकाराम महाराजांना बेचाळीस वर्ष बेचाळीस दिवस अनुष्ठान मांडले होते. एकही अन्न अन्नाचा कण त्यांनी घेतला नाही. आपणाला एक दिवस अन्न ग्रहण करायला म्हणजे अन्नाशिवाय राहावंसं वाटत नाही. आमच्यातलं एक आमचे शिष्य आहे, म्हणजे आमचा गुरुबंधू आहे, त्याला काय म्हणजे तो उपाशी राहू शकत नाही. कारण काय काय जणांची जी जठराग्नी असते ती जठराग्नी पेटलेली असते आणि ते जठराग्नी विझवल्याशिवाय ती जठराग्नी म्हणजे त्याच्यामध्ये यज्ञ म्हणजे केले, यज्ञ म्हणजे घास म्हणजे अन्न ग्रहण केल्याशिवाय त्याला पर्याय नाही महाराज. म्हणून हा जठराग्नी शांत करायचा असेल तर अन्न ग्रहण करावंच लागतं महाराज. अमुवैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम. म्हणून बेचाळीस दिवस निळोबारायांनी अन्न पान पाणी न घेता तुकाराम महाराजांचं अखंड चिंतन करत होते. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम. बेचाळीस दिवस टाहो फोडत निळोबाराय तुकाराम महाराजांची आस्थेने वाट पाहत होते. पण काय झालं महाराज, एवढा काळ काकोळतीचा भगवंत तुकाराम महाराजांची वाट न पाहता स्वतःहून निळोबारायांच्या भेटीला गेला. निळोबारायांना भगवंत परमात्मा म्हणतो, निळोबा, मी जगाचा परमात्मा, जगाचा चालक मालक, मी तुला भेटायला आलो आहे. तेव्हा निळोबाराय म्हणतात, अहो तुम्ही मालक असा नाहीतर काही असा, मी तुमचा धावा करत नाही, मी फक्त तुकाराम महाराजांचा धावा करतो. मला तुकाराम महाराजच पाहिजे. पहा, न बोलवता कुठच्याही ठिकाणी जाऊ नये. लग्न कार्य असू दे, व्यावहारिक कोणतीही कार्य असू दे, न बोलवता जाऊ नये महाराज. न बोलवता गेल्याने आपणाला दुःखच भोगावं लागतं. पहा, थोडक्यात असा थोडासा चटका देऊन जातो. पहा, जेव्हा सतीचं आणि भगवान शंकराचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर प्रजापती राजा दक्ष, या दक्षाने यज्ञ केला होता आणि या यज्ञामध्ये भगवान शंकरांना त्याने बोलवलंच नव्हतं आणि आणि सतीला पण बोलवलेलं नव्हतं. तरी सुद्धा आपल्या बापाने यज्ञ केला आहे, आपणाला गेलंच पाहिजे, कारण स्त्रीचं अंतःकरण आहे, ते ते मायेचं अंतःकरण आहे. किती कोणी वाईट म्हणू दे तरी पण ते तिथे जाणार, आपलं म्हणून जाणार. पण आपलं म्हणून गेल्यानंतर तिथे दुःख किती झालं तरी पण सहन करायची क्षमता निघून जाते. तेव्हा तेव्हा आपणाला अतिशय दुःख होतं आणि असं वाटतं की आपण जीव द्यावा म्हणून. मग तसंच झालं महाराज, जेव्हा सती न बोलवता प्रजापती दक्षाच्या यज्ञात गेली आणि यज्ञात गेल्यानंतर प्रजापतीने सती मातेचा खूप अपमान केला आणि जेव्हा पतीवर येतं तेव्हा स्त्रीला दुःख, अतिशय दुःख होतं, कारण पती हा परमेश्वर आहे. एकनाथ महाराज भागवतामध्ये म्हणतात की पतिव्रता स्त्री असते ती कशी असते. एकनाथ महाराज सांगतात, सिंदळीचे चित्त परपुरुषाशी, मिथ्या लोडबडे निजपतीपासी, ती पतिव्रता नव्हे जैसी, जाण भक्ती तैसी व्याभिचारणी. इथे पतीचं म्हणजे स्त्रीचं पती म्हणजे स्त्रीचं पतीवर किती प्रेम असतं आणि ती स्त्री कशी असते ही नाथ महाराजांनी भक्तीविषयी सांगितली आहे. म्हणजे भक्ती दृढ कशी असावी, आपल्या स्वामीवरती आपलं प्रेम किती असावं हे सांगितलं आहे. भक्तीविषयी सांगितलं की भक्ती ही निष्काम भक्ती असावी, म्हणजे अपेक्षा रहित नसावी. कारण का व्यवहारिक जे आपण भक्ती करतो आणि व्यवहाराविषयी मागत राहतो, मुलं होऊन देत, पोरं होऊ देत, लेकीचं लग्न होऊन दे, लेकाचं लग्न होऊन दे, माझा सुखी संसार होऊन दे, ही जी आपली भक्ती आहे ही भक्ती कशी आहे की स्वार्थी भक्ती आहे. आणि एकनाथ महाराजांना भक्ती कशी पाहिजे? निष्काम भक्ती. तुकाराम महाराजांची भक्ती कशी होती? निष्काम भक्ती होती. एक प्रेम हे निष्काम प्रेम असलं पाहिजे. म्हणून सतीचं खूप प्रेम होतं आणि शंकरांना, भगवान शंकरांना तो प्रजापती दक्ष खूप बोलल्यामुळं सतीचा नाविलाज झाला आणि जीव म्हणजे स्वतःच्या जो शरीरामध्ये जो अग्नी होता तो अग्नी एवढा तापवला एवढा तापवला की त्याच्यामध्येच ती भस्मसात झाली. म्हणून न बोलवता कुठेही जाऊ नये, बोलवले बोलवलं तरच जावं. म्हणून भगवंताला पण अपमान करावा लागला. म्हणून निळोबाराय म्हणाले, तू आलास तरी तुझा मी धावा करत नाही, मी तुकोबाच धावा करतो. मग भगवंत परमात्म्याला परत जावं लागलं. मग भगवंत परमात्म्याने सांगितलं, तुकोबाराय तुम्हालाच बोलवत आहेत, तुम्हीच गेलं पाहिजे. मग तुकाराम महाराज आले आणि मग मग तुकाराम महाराजांनी निळोबारायांना शिष्य म्हणून स्वीकार केला. असा निळोबारायांचा अधिकार आहे म्हणून, आणि असा अधिकार निळोबारायांचा असल्या कारणानं निळोबारायांनी आपल्या अनुभवातून हा अभंग लिहिला आहे. अनुभव आले अंगा ते या जगा देत सो, ते या जगा देत सो, ते या जगा देत सो, सेविता वारस वाटितो अनेका परे होऊन करणभरी. जो अनुभव आला तो अनुभव निळोबारायांनी आपल्या या अभंगातून नाथ महाराजांची समाधी कशी नाथ महाराजांनी समाधी घेतली अशी या अभंगातून नाथ महाराजांनी नाही असं या अभंगातून निळोबारायांनी व्यक्त केली आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल
निळोबराय म्हणतात की जेव्हा नाथ माझ्या महाराजांनी समाधी घेतली तेव्हा दिंडा पताकाची वार, म्हणजे एवढ्या दिंड्या जमा झाल्या होत्या. जसे आपण श्री क्षेत्र श्री क्षेत्र सावत्रा ते श्री क्षेत्र पैठणमध्ये आपण जशी दिंडी घेऊन आलो, अशा अनेक दिंड्या या समाधीमध्ये सहभागी झाल्या. नाथ महाराजांना समाधी द्यायला निघाल्या. अशा या दिंड्या अनेक दिंड्या जमा झाल्या आणि दिंड्या जमा झाल्यानंतर नामघोष चालू झाला. आणि जेव्हा नाथ महाराजांनी समाधी घेतली, ही समाधी केव्हा घेतली, कधी घेतली, या अभंगातून निळोबराय व्यक्त करतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
त्यांचा जन्म शके चौदाशे पन्नास इसवी सन शके चौदाशे पंधरा पन्नास ते पंधराशे अठ्ठा अठ्ठावीस अठ्ठावीस की अठ्ठावीस हे समाधीचं हे नाव. असा निळोबरायांचं निळोबाराय कसे म्हणजे तो जनार्दन स्वामींचे शिष्य एकनाथ महाराज कसे आहेत ते थोडं आपण वर्णन करूया.
कीर्तन करा हो.
एकनाथ महाराज हे शांती ब्रह्म होते. शांती आणि श्रीमंती आणि संत हे तीनही गुण एकनाथ महाराजांकडे होते. शांती म्हणजे एका ठिकाणी संत महाराज म्हणतात, भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार. एकनाथ महाराज हे महाविष्णूचे अवतार आहेत असे महाराज म्हणतात. आणि ते कसे आहेत तर शांत आहेत. मग शांती त्यांची कशी आहे? ती शांती ही सामान्य शांती नाही. शांती कशी आहे? सामान्य शांती नाही महाराज. सामान्य शांती असली तर कसं वाटतं की कोणी काही बोललं तरी पण ते सहन करतात. पण इथे भगवंताविषयी परमार्थाविषयी कोणी काही बोललं तर ते सहन करत नाही महाराज. आणि पहा, एकनाथ महाराजांचं शांती जर पाहिली तर पहा, जनार्दन स्वामींकडे नाथ महाराज लहानपणी निघून गेले. जेव्हा नाथ महाराज लहान होते तेव्हा शिव मंदिरात गेले होते आणि शिव मंदिरात गेले असताना ध्यानस्थ बसले होते आणि ध्यानस्थ बसले असताना त्यांच्या अंतःकरणामध्ये एक वृत्ती निर्माण झाली की त्या काळी जनार्दन स्वामी संत होते, महात्मा होते आणि अशी कीर्ती जनार्दन स्वामींची होती आणि ते देवगिरीला राहतात हे त्यांना माहीत होतं. आणि त्यांची कीर्ती ऐकून नाथ महाराजांच्या अंतःकरणामध्ये एक भाव निर्माण झाला आणि भाव निर्माण झाल्यानंतर नाथ महाराजांना म्हटलं की आपण जनार्दन स्वामींकडे जावं आणि जनार्दन स्वामींना आपण भेट द्यावी आणि त्यांना गुरु करून घ्यावं अशी एक इच्छा निर्माण झाली. आणि अशी इच्छा निर्माण झाल्यानंतर नाथ महाराज कोणालाही न सांगता ते जनार्दन स्वामींकडे देवगिरीला निघून गेले. आणि देवगिरीला निघून गेल्यानंतर नाथ जनार्दन स्वामी विचारतात, तू कोण आहेस, अशी सगळी चौकशी करतात. आणि चौकशी केल्यानंतर नाथ महाराजांना नाथ महाराजांच्या अंतःकरणामध्ये जनार्दन स्वामीमध्ये जनार्दन स्वामीसाठी एवढं प्रेम होतं आणि एवढं जास्तीत जास्त प्रेम होतं की त्यांच्याविषयी अत्यंत प्रेम असल्यामुळे ते जनार्दन स्वामींना सोडायला मागत नव्हते. वहा. आणि एक दिवस काय झालं की नाथ महाराजांना जनार्दन स्वामींनी शिष्य करून घेतलं आणि शिष्य करून घेतल्यानंतर शिष्य करून घेतल्यानंतर काय झालं महाराज की त्या देवगिरीच्या वाड्यावरती जनार्दन स्वामी रक्षण करणारे होते आणि एक दिवस आक्रमण झालं आणि आक्रमण झाल्यानंतर जनार्दन स्वामी दर गुरुवारी ध्यानस्थ बसत होते आणि आपल्या गुरुचं ध्यान मोडू नये म्हणून एकनाथ महाराजांनी जे आलेलं होतं संकट ते स्वतःहून युद्ध करून पळतून लावलं. अशी शांत म्हटलं तर युद्ध युद्ध करू शकत नाही, पण एकनाथ महाराजांनी आपल्या गुरुबद्दल अत्यंत प्रेम असल्या कारणानं ते शांती त्यांनी ते आलेलं संकट यौवनांचं ते पलटून लावलं. आणि आपल्याकडे जास्त काही वेळ नाही. पहा की आपणा समाधीविषयी दोन दोनच मिनिटात बोलायचं आहे. तो बार कुमार कुमार
विठोबा रखुमाई.
पहा, निळोबाराय समाधी सोहळ्याचं वर्णन करतात. निळोबाराय म्हणतात की समाधी सोहळ्यासाठी या सर्व आपल्या देशातून, राष्ट्रातून, राज्यातून सर्व दिंड्या या नाथ महाराजांच्या समाधीसाठी आलेले आहेत. पहा, आणि नाथ महाराज हे असे भगवंताचे भक्त असल्या कारणाने त्याने आपला जाती, धर्म, पंथ बाजूला ठेवला आणि जो कोणी भक्त येईल त्याची सेवा करावी, त्याला अन्नदान द्यावं. आणि असं अन्नदान ते करत करत एकनाथ महाराजांकडे काम केलं. आणि एकनाथ महाराजांनी आणि एकनाथ महाराजांना त्या गावामध्ये, कारण का जो चांगला करेल त्याच्या विरोधात अनेक लोक असतात. तेव्हा एकनाथ महाराजांना जेव्हा एकनाथ महाराज समाधी घेण्यासाठी निघाले होते तेव्हा पहिल्यांदा निघाले तेव्हा सर्व लोक जमा झाले आणि सर्व लोकांनी खांद्यावरून घेऊन निघाले. आणि खांद्यावरून घेऊन निघाले असताना सर्व लोक म्हणायला लागले, पहा एवढ्या दिवस या म्हणजे एकदा अधिकाऱ्यासारखा जगला, चांगला जगला, कोणाचा ऐकेना, आपली भक्ती श्रेष्ठ आहे असं म्हणून तो जगत होता आणि आता आमच्याच खांद्यावरनं चालला आहे अशी गावातली लोक म्हणू लागले. जेव्हा तो खांद्यावर घेणारा जो व्यक्ती असं होता तो मनातल्या मनात बोलत होता, पहा आताच गेला ना आमच्या खांद्यावरून. तेव्हा नाथ महाराजांच्या मनामध्ये असं आलं की यांना अहंकार झाला आहे, यांचा अहंकार आपण घालवला पाहिजे, असा अहंकार राहणं बरोबर नाही. म्हणून नाथ महाराजांनी त्या शिर्डीवरून उठले आणि म्हणाले, मला उतरा इथे खाली. तेव्हा नाथ महाराज तेव्हा पहिल्यांदा उतरले, दुसऱ्यांदा उतरले. आता शेवटच्या वेळी म्हणा नाथ महाराजांनी विचार केला की आपण स्वतःहूनच जलसमाधी घ्यावी आणि स्वतःहूनच सर्वांना सांगू लागले की.